AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
पन्नास ते शंभर एकर कपाशी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यास ट्रॅक्टर भरून युरियाचा शंभर ते दीडशे बॅग खत मिळू शकतो व सामान्य चार पाच एकर शेती करणाऱ्यास मात्र आधारकार्ड पकडून कृषी केंद्रांसमोर ताटकळत उभे राहून पाच बॅग युरियासुद्धा मिळत नाही. हा असा दुजाभाव आजकाल कृषी केंद्र चालकांकडून सुरू आहे. त्यांच्या गोडाऊनमध्ये युरियाचा साठा असला तरी ते युरिया नाही म्हणून सामान्य शेतकरी बांधवांना हाकलून लावित आहेत. तरी या बाबीकडे शासनाने त्वरित लक्ष घालून सामान्य शेतकरी बांधवांना शेतीसाठी मुबलक प्रमाणात युरियाचा पुरवठा उपलब्ध करून द्यावे अशी मागणी उपसरपंच संजय अलोणे यांनी यावेळी केली आहे. ते काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय अलोणे, महागाव ग्रामपंचायत उपसरपंच. अहेरीच्या कृषी केंद्रामध्ये खत जो मिळत आहे तो सामान्य नागरिकांना खत मिळणे बंद आहे. ज्या ज्यांनी पन्नास एकर, साठ एकर, शंभर एकर शेती केलेली आहे, कप कपास केलेला आहे, त्यांनाच युरियाचा उप युरिया उपलब्ध होत आहे. सामान्य कास्तकार जो एक दोन एकर, पाच एकर, दहा पाच पाच एकर अशी कास्तकारी केलेली आहे, शेती केलेली आहे, त्यांना युरिया मिळत नाही मिळत नाही आहे. वारंवार त्या दुकानदाराकडे विनवणी केली असता सुद्धा युरिया बुक अगोदरच बुकिंग झालेला आहे असं टाळाटाळीचे उत्तर देऊन सामान्य कास्तकाराला परत पाठवून राहिलेले आहे. कृषी केंद्र हा सर्व सा सर्वांसाठी आहे की निव्वळ चाळीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर शेतकरी शेती क करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच आहे. सामान्य क शेतकरी जायचं कुठं? आज जवळपास पंधरा पंधरा दिवसापासून सामान्य शेतकरी यांच्या कृषी केंद्राची येरझाऱ्या मारत आहे, पण यांना शेती यांना खत मिळत नाही. तर याविषयी जिल्हाधिकारी साहेबांनी किंवा एस डी ओ साहेबांनी कठोर का कठोर उपाययोजना करावे एवढीच एक विनंती आहे.
सदर खत खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांवर होणाऱ्या दुजाभावाचे निवारण जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर करावे व लहान मोठे शेतकऱ्यांची समस्या कायमची सोडवून द्यावी अशी मागणी महागाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय अलोणे यांनी केली आहे.